शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी ती म्हणजे पीक विमा सुरू झालेला आहे. या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा, तो पण 54,000 कोटी. परंतु त्या अगोदर आपल्या चॅनलला Subscribe करा आणि सपोर्ट करा. चला तर पाहूया ते 10 जिल्हे कोणते.
जिल्हा नंबर 1 सोलापूर. सोलापूरसाठी प्रति हेक्टर रक्कम आहे 45,000 रुपये व प्रति एकर रक्कम आहे 18,200 रुपये. जिल्हा नंबर 2 वर्धा. वर्ध्यासाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 49,000 रुपये व प्रति एकर 20,000 रुपये. जिल्हा नंबर 3 नंदुरबार. नंदुरबारसाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 50,000 रुपये व प्रति एकर 20,000 रुपये.
जिल्हा क्रमांक 4 धाराशिव. धाराशिवसाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 53,900 रुपये व प्रति एकर 21,800 रुपये. जिल्हा क्रमांक 5 लातूर. लातूरसाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 54,000 रुपये व प्रति एकर 21,800 रुपये. जिल्हा क्रमांक 6 नागपूर. नागपूरसाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 50,000 रुपये व प्रति एकर 20,000 रुपये. जिल्हा क्रमांक 7 बुलढाणा. बुलढाण्यासाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 55,500 रुपये व प्रति एकर 22,400 रुपये. जिल्हा क्रमांक 8 हिंगोली. हिंगोलीसाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 50,000 रुपये व प्रति एकर 20,000 रुपये. जिल्हा क्रमांक 9 अकोला. अकोल्यासाठी रक्कम आहे प्रति हेक्टर 54,000 रुपये व प्रति एकर 21,800 रुपये. जिल्हा क्रमांक 10 छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरसाठी एकूण रक्कम आहे 56,300 रुपये प्रति हेक्टर व प्रति एकर 22,800 रुपये.